shree swami samarth. shree swami samarth पारायण क्रमांक 15. स्वामी समर्थांचे नाव घेताच मनातील अस्वस्थता निवळते आणि हृदयात विश्वास रुजतो. जो निस्सीम श्रद्धेने स्वामींना स्मरतो, त्याच्या जीवनात अंधार टिकत नाही. एकदा एक भक्त मनात अपराधी भाव घेऊन आला. स्वामी, चुका माझ्याच झाल्या, पण शिक्षेचा भार फार जड वाटतो, असं तो म्हणाला. स्वामींनी करुणेने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, चूक मान्य करणं हेच शुद्धीकरण आहे. पश्चात्तापानंतर पुढे चालणं हेच भक्ती आहे. त्या शब्दांनी भक्ताचं मन हलकं झालं. त्याने भूतकाळाचा भार सोडला, स्वामींच्या चरणी नवी सुरुवात केली. हळूहळू त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडू लागले. नाती सुधारली, मन शुद्ध झालं आणि आत्मविश्वास परत आला. तेव्हा भक्ताला उमगलं, स्वामी दंड देत नाहीत, ते सुधारणा घडवतात. जो मनापासून बदलतो त्याला स्वामी नवी वाट दाखवतात. पश्चात्ताप, श्रद्धा आणि प्रयत्न यातच स्वामींची कृपा दडलेली आहे. shree swami samarth.